नाशिकरोड येथे विजयादशमीनिमित्त धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानतर्फे आयोजित रावण दहन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बिटको पॉईंट जवळील मैदानावर तब्बल 40 फुटी रावण दहनाचे आयोजन करण्यात आले होते. या रोमहर्षक सोहळ्याला नागरिकांनी कुटुंबासह उपस्थित राहून विजयाचा उत्सव साजरा केला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते यांचा आयोजकांतर्फे गदा देऊन विशेष सन्मान करण्यात आला. अनेक पाहुण्यांचं चिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. या सोहळ्यात सांस्कृतिक कार्यक्रमांचीही रेलचेल होती. युवा शाहीर शशिकांत चंद्रकांत माने तसेच the folk आख्यान फेम गायक ऋषिकेश रिकामे यांनी सादर केलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे पोवाडे, अभंग आणि गाणी प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात दाद देत आनंद घेतला. या सादरीकरणामुळे संपूर्ण परिसरात उत्साह आणि जोशाचे वातावरण निर्माण झाले होते.
हे माझ्या राजा छत्रपती शिवराय, तुम्ही घ्या मानाचा मुजरा. महाराष्ट्राचा मराठी बाणा, महाराष्ट्राचा मराठी बाणा, शाहीर डफईत गडाडला. सह्याद्रीच्या कडे कपारी नाद नभी हा दुमदुमला. सह्याद्रीच्या कडे कपारी नाद नभी हा दुमदुमला. अरे कोणता नाद? जय भवानी, जय शिवाजी, जय घोषा चालला.
बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, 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 बाई माझ्या ग दुधात बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली हो, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. गोकुळच्या त्या गाई म्हशीच, गोकुळच्या त्या गाई म्हशीच, आन सगळं माळरानाच, आन सगळं माळरानाच, उगीच कशाला चाकून बघायचं, उगीच कशाला चाकून बघायचं, येणार नाही कोणी ग बाई ग, येणार नाही कोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रतिष्ठान आयोजित वर्ष तिसरे, आमचे मार्गदर्शक गणेश मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी भव्यदिव्य असा रावण दहन सोहळा साजरा झाला. या सांस्कृतिक कार्यक्रमाला गोकाक्यांचे शायरी चंद्रकांत माने व सुप्रसिद्ध गायक ऋषिकेश रिकामे यांच्या टीमसहित आणि भव्यदिव्य नागरिकांचा प्रतिसाद भेटला व नागरिकांनी पण या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे गुरुवर्य धर्मवीर साहेब प्रतिष्ठानतर्फे हार्दिक स्वागत व आमचे मार्गदर्शक गणेश भाऊ गीते यांच्यातर्फे पण सर्व नागरिकांचे आभार.
आज धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान नाशिकरोड यातर्फे जो रावण दहन सोहळा जो आयोजित केला होता, त्याला येथील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आता रावण दहन करून हा कार्यक्रम संपलेला आहे. आणि या ठिकाणी ऋषिकेशजी रिकामे आणि मानेजी, चंद्रकांतजी माने या दोघांनी संगीताचा कार्यक्रम या ठिकाणी केला आणि त्या दोघांचंही खूप खूप लोकांनी प्रशंसा या ठिकाणी केली आणि यशस्वीरित्या हा कार्यक्रम आता सलग तिसऱ्या वर्षी पार पडलेला आहे. मी सर्वांना विजयादशमीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
प्रभू श्रीराम, माता सीता, लक्ष्मण, बजरंगबली, हनुमान आणि वानरसेना यांच्या वेशभूषेत कलाकारांनी देखील नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं.
जय श्रीराम आणि बजरंग बली की जय च्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. रावण दहन सोहळ्याचे हे तिसरे वर्ष असून पावसाचे सावट असतानाही निलेश शिरसाट, आकाश उगले, सुदर्शन चन्नाणी यांच्यासह सहकार्यांनी गेल्या महिन्याभर परिश्रम घेऊन हा भव्य कार्यक्रम यशस्वी केला. नागरिकांना यावेळी भव्य स्टेज, आकर्षक लाइटिंग आणि पारंपरिक सादरीकरण यांचा मनमुराद आनंद लुटता आला. या कार्यक्रमाला माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते, प्रेस कामगार नेते जगदीश गोडसे, माजी नगरसेवक शरद मोरे, संगीता गायकवाड, अशोक सातभाई, योगेश गाडेकर, प्रशांत दिवे, गंगाधर उगले, बबलूशेठ चंदाणी, नितीन चिडे, शरद घुगे, संतोष घुगे, सुरेश घुगे, श्याम गोहाड, सुदाम ताजनपुरे, दिलीप शिरसाट, योगेश भोर, दीपक खांडगे, शिवाजी हांडोरे, योगेश देशमुख, प्रकाश कोरडे, स्वप्नील आवटे, कोमल मेहरोलिया, योगिता देशमुख, अतुल धनवटे, सुनील देवकर, शरद आढाव आदी मान्यवर उपस्थित होते. हा भव्य दिव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानचे निलेश शिरसाट, आकाश उगले, सुदर्शन चंदाणे, दीपक ठाणगे, नितीन तौर आदींनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिकरोड.